जनतेच्या हक्काचं खुलं आवाज जनसामान्यांचा लाइव महाराष्ट्र वन न्यूज इंदापूर नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार कीर्ती कुमार यांची मुलाखत घेऊन इंदापूर शहर कसे विकसित करता येईल व इंदापुरातील अडीअडचणी कशा सोडवता येतील यांच्यावर प्रतिक्रिया जाणून घेतली प्रतिनिधी आकाश काटे व अजित पवार बारामती असा एक प्रश्न होता की आधी पोअर गट आणि बारट गट आणि सहा गा, गट हे यांना यांचं जी मत आहे यांना लोक पाडून तिसरंच कोणतरी उमेदवार उभे निवडून आणत आहे तर त्याविषयी तुम्ही काय माहिती देऊ कस बघा की भारतीय संविधानाने सर्वांना समान हक्क मिळवून देण्याचे काम या संविधानाच्या माध्यमातून होत आहे प्रत्येकाला आपले अधिकार मानण्याचा हक्क दिलेले आहे आणि तसंच या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मी उभा झालोय तसे माझ्याही तानाव का काय आले की कुठल्या तरी गटाकडून पाठपुरा करून एखाद्या व्यक्तीला पाडण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने या इंदापूर शहरामध्ये उमेदवारी दिली पण मी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना या व्हिडिओच्या माध्यमातून कळवतो की मी कोणाला ही पाडण्यासाठी व कोणाचा विजय करण्यासाठी उभा राहिलेला नाही या इंदापूर शहरातील वंचित समूहांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी आणि श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर

आणि वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून मी कीर्तिकुमार हनुमंत वाघमारे प्रचार आजपासून चालू झालेला आहे आणि या इंदापूर शहरामध्ये प्रचार अतिशय जोरदार पद्धतीने वंचित बहुजन आघाडीचा चालू झालेला आहे आणि येणाऱ्या तीन तारखेला इंदापूर इंदापूरमधील सर्व नागरिक वंचित बहुजन आघाडीला यांचं चिन्ह गॅस सिलेंडरची टाकी या चिन्हासमोरील बटन दाबून इंदापूर शहरातील सर्व बंधू आणि मी विनंती या माध्यमातून करतो की आपण सर्वांनी सिलेंडरची टाकी या चिन्हा बटन दाबून भरघोस बाताने मला निवडून द्यावं अशी मी आपणास विनंती करतो सर तुम्ही निवडून आल्यानंतर शहराविषयी कोणकोणती कोणती कामं करणार त्याविषयी थोडी माहिती निवडून आल्याच्या नंतर इंदापूर शहरामध्ये अनेक समस्या आहेत तसे बघायला गेलं तर सर्वात गे प्रथम या इंदापूर शहरामध्ये स्वच्छतेचा विषय आहे ते स्वच्छतेच जास्तीत जास्त लक्ष त्या स्वच्छतेकडे देईल आणि इंदापूर शहरामध्ये गटर पाईपलाईन असेल लाईट असेल ड्रेनेज असेल या काही गोष्टी असेल महत्वाचा इंदापूर शहरामध्ये जो मेन पेटचा रस्ता आहे तो कित्येक वर्षापासून जो आरुंद आहे आणि तो जास्तीत जास्त त्या कसा मोठा होईल व त्या इंदापूर शहराचं डेव्हलप करण्यासाठी अ महत्वाचं योगदान या इंदापूर शहराच्या नगरपालिकेच्या माध्यमातून देण्यात येईल आणि इंदापूर शहराला स्वच्छ पाणी ची आता सध्याला जे पाणी मिळते तो इंदापूर शहराच्या भागामध्ये काही ठिकाणी कमी जास्त पाणी व काही तासानंतर एक दिसाड पाणी मिळते काही ठिकाणी रोज पाणी येते आहे मी राहतो त्या एरियामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या एरियामध्ये एक दिसाड पाणी तिथं उपलब्ध आहे पण परंतु वार्डामध्ये रोज डेलीच्या डेली पाणी येत आहे अशा काही वार्डामध्ये प्रभाग आहेत की तिथं वंशिक बहुजन आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार वाघमारे यांना इंदापूर तालुक्यातील जनतेला विनंती करतो की त्यांना नगराध्यक्ष पदासाठी निवडून द्यावे कारण का कीर्तिकुमार हनुमंत वाघमारे असे व्यक्तिमत्व आहे की गरीबातला गरीब जरी जनते जनता असेल तिथपर्यंत पोहोचण्याचं काम कीर्तिकुमार वाघमारे हे शंभर टक्के मी खात्री देऊ शकतो आणि जे जनतेमध्ये जे काही प्रॉब्लेम असतील रस्त्याचे असतील पाण्याचे असतील तुमच्याला कोणाला जॉबचे प्रॉब्लेम असतील असे बरेच अडचणी असतील ते सॉल्व करण्याचं काम हे कीर्तिकुमार वाघमारे हंड्रेड पर्सेंट प्रामाणिकपणे करणारे व्यक्तिमत्व आहे एवढं मी सांगू शकतो म्हणून इंदापूरमध्ये जनतेला एकच विनंती करतो की कीर्तिकुमार हनुमंत बागमारे यांना निवडून द्यावे त्यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर या बाटा या चिन्हासमोरील समोरील बटन दाखवून प्रत्येकाने त्यांना मदत करावी एवढंच मी सांगतो आणि चांगली प्रगती होऊ शकते एवढं मी खात्री देऊ शकतो